तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना आपण आपल्या बैलगाडा शर्यतच्या डिझाईनवरती जे आपण बॅकग्राऊंड वापरतो ते बॅकग्राऊंड तुम्हाला हवं होतं. तर मित्रांनो त्यावरतीच आपण आजची व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. त्याची डाउनलोड लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा, तुम्हाला पासवर्ड वगैरे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओत पुढं दाखवलेलं आहे. पासवर्ड आपण बोलून सांगितलेला आहे, तर तुम्हाला पुढे व्हिडिओत हा ऐकायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट देखील करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येत असतो. आपण आणलेत बैलगाडा शर्यतचे banner बॅकग्राऊंड डिझाईन आपण घेऊन आलेलो आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती आपण जवळपास एक 53 असे हे बॅकग्राऊंड तुम्हाला दिलेले आहेत, जे की आपल्या तुम्हाला स्क्रीनवर पाहायला भेटत असते. एकदम प्रोफेशनल आणि युनिक असे हे बॅकग्राऊंड आहेत, जे की तुम्हाला आजच्या या डिझाईनमध्ये म्हणजेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटून जाणार आहे. तर त्याची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासाठी लागणारा पासवर्ड हा तुम्हाला व्हिडिओत सांगितलेला आहे. आता तुम्हाला संपूर्ण हे बॅकग्राऊंड आहे ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. तर हे सगळ्यात पहिलं आपलं बॅकग्राऊंड आहे. याच्यानंतर तुम्हाला स्क्रोल करत फक्त दाखवतो. पासवर्ड व्हिडिओ तुम्हाला 2 स्टेपमध्ये भेटून जाणार आहे. तर हे आपलं पहिलं बॅकग्राऊंड, याच्यानंतर हे दुसरं, हे तिसरं. मित्रांनो तुम्हाला पूर्ण हे 53 बॅकग्राऊंड भेटणार आहेत, पण तुम्हाला असं वाटेल की हे पूर्ण आपल्याला यूज करता येतील, तर नक्कीच तुम्ही पूर्ण आपले हे बॅकग्राऊंड यूज करू शकताय. पण बऱ्याचदा असं होतं की आपण फक्त एक 10, 15, 20 बॅकग्राऊंडवरतीच आपण काम करत राहतो, बाकीचे बॅकग्राऊंड हे अनयुजेबल राहतात. असं नक्कीच होतं मित्रांनो. तर मी बॅकग्राऊंड देतोय तुम्हाला, बाकी तुमची मर्जी, तुम्ही कशा प्रकारे त्याचा यूज करताय, तुम्हाला कशा प्रकारे त्याचा यूज करता येतोय. हे बॅकग्राऊंड यूज करताना मित्रांनो तुम्हाला आपल्या जी व्हिडिओ, आपली जी डिझाईन आहे त्याची साईज हे तुम्हाला मेन्शन करावी लागणार आहे. तर तुम्ही हे बॅकग्राऊंड बघू शकताय कशा प्रकारे आहेत, एकदम प्रॉपर लेवलला हे आपण बॅकग्राऊंड दिलेले आहेत. संपूर्ण बॅकग्राऊंडची लिंक हे तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटणार आहे. आणि आजच्या व्हिडिओचा पहिला पासवर्ड कॅपिटलमध्ये दिलेला आहे. संपूर्ण पहिला पासवर्ड BGBY हा आपला पहिला पासवर्ड आहे.
हे संपूर्ण बॅकग्राऊंड तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहेत, कशा प्रकारे आपण दिलेले आहेत. तसेच एकदम युनिक असे बॅकग्राऊंड आहेत. आणि दुसरा पासवर्ड हा आपल्या व्हिडिओचा असणार आहे ARGFX अशा प्रकारे हे आपण दिलेलं आहे. एकदम युनिक अशा बॅकग्राऊंड्स तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. डाउनलोड लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हे अशा प्रकारे आपण तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. जर अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.